भाऊसाहेब आंधळकर तिसरा पर्याय खासदारकी करता देणार. आम्हाला आता बार्शीकरांना, बार्शीतल्या सगळ्या नेत्याला विनंती आहे आमची, तुम्ही कारण नसताना दुसऱ्याच्या टिमक्या वाजवत बसू नका, त्यांचा मोठेपणा आमच्या बार्शीकरांना सांगत बसू नका. 40 धाराशिव लोकसभा मतदारसंघ ची निवडणूक उस्मानाबाद या नामकरणाप्रमाणे लागलेली आहे. वास्तविक पाहता हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, धनुष्यबाणाचा बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे संस्कार आणि वंदनीय पूजनीय हिंदू हृदय सम्राट यांचा स्वाभिमान अभिमान या ठिकाणी शिवसैनिक या मतदारसंघामध्ये गावागावामध्ये गल्ली गल्लीमध्ये या ठिकाणी पसरलेले आहेत आणि स्वाभिमानानं या ठिकाणी काम करतायत. वास्तविक महायुतीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे अनेक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी ही जागा शिवसेनेला सोडावी अशी मागणी या ठिकाणी केलेली होती. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेला ही जागा सुटावी आणि आम्हाला उमेदवारी मिळावी, आम्ही धनुष्यबाणाच्या चिन्हावरती या ठिकाणी निवडणूक लढायला तयार आहोत. याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आमची मागणी सुद्धा वरिष्ठांपर्यंत पोहोचवलेली होती. वास्तविक महाराष्ट्रामध्ये सर्वच जागेवरती काय चाललंय हे समजायला तयार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, या ठिकाणी तळागाळातला शिवसैनिक कसा दाबला जातोय, कसं देशोधडीला लावला जातोय, त्याचा संसार कसा उद्ध्वस्त केला जातोय, त्याला नेस्तनाबूत कसं केलं जातंय, उद्याचा प्रतिस्पर्धी आजच ते रोपटं वटवृक्ष होण्यापूर्वी कसं उपटून टाकलं जातंय याची माहिती आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घ्यावी. त्याचप्रमाणे बार्शीत तर काय चाललंय हे पाहणं आपण आवश्यक आहे. वास्तविक ही आपली हक्काची जागा असताना एवढा लोक मला म्हणतात, अहो जे खासदार आहेत त्यांनाच तिकीट मिळेना तर तुम्ही ह्या जागेचं काय बोलताय. परंतु महायुतीतील सर्वच नेत्यांनी या ठिकाणी विचार करणं आवश्यक होतं. त्याचप्रमाणे परवा जणू काय बार्शीमध्ये शिंदे सेना नाही या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे, ते कोण करताय याची जाणीव सर्वसामान्य जनतेला आहे. आज उद्याचा भवितव्यातला काय अडसर आम्ही असल्या कारणानं या ठिकाणी आम्हाला त्रास द्यायचं काम या ठिकाणी केलं जात आहे. वास्तविक या ठिकाणी उस्मानाबादमध्ये जे वंश परंपरेनं किंवा जे पत्रकार दाखवतात पारंपरिक लढाई, रक्तरंजित लढाई, अहो ही आता संपलं ना. किती दिवस जन्म किंवा कोण म्हणजे आहे तोपर्यंत पृथ्वी तलावरती हेच चालणार काय? पत्रकारांना विनंती आहे, ते कुठंतरी थांबवा ना. का तुम्हीच कुठले पुढारी आहेत आणि कोण पुढारी होणार हे तुम्ही ठरवणार आहात का? तिसऱ्याचा जन्मच व्हायचा नाही, वंचिताचा जन्मच होणार नाही. जे जे काय धनधांगडे, पैसेवाले आणि हे जे मोठे मोठे पुढारी आहेत त्यांच्याशिवाय इतराला चान्स मिळणारच नाही का या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये? अशी अवस्था तुम्ही या ठिकाणी सगळ्या पत्रकारांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आपण पाहिलेलं आहे, आज आमच्या भगिनी आहेत त्या राणादादांच्या सौभाग्यवती परवा इथं आल्या होत्या बार्शीमध्ये, कारण या ठिकाणी शिंदे सेना नाही आहे, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काहीच नाही आहे, ते दाखवून देऊ आम्ही आता, तो प्रश्न नाही आहे. परंतु या ठिकाणी आल्या आणि पत्रकारांनी त्याला काय विचारलं, पत्रकारांनी विचारलं की आपण या ठिकाणी अजितदादाचा राष्ट्रवादी गट म्हणजेच घड्याळ हे चिन्ह या ठिकाणी जास्त कार्यरत किंवा इथं अस्तित्व नाही आहे, तुम्ही घड्याळ चिन्ह किंवा राष्ट्रवादी वाढवायचा प्रयत्न करणार काय? तर आमच्या भगिनी, आमच्या ताईसाहेब या ठिकाणी म्हणाल्या की माझे मिस्टर हे भारतीय जनता पक्षाचे काय नेते आहेत, आमदार आहेत आणि मी कशाला राष्ट्रवादी वाढवू? याचा अर्थ काय? मग महायुतीचे उमेदवार आम्हालाही वाटतंय 400 पार व्हावं, मोदीचं स्वप्न साकार व्हावं, सगळं ठीक आहे ना, पण या ठिकाणी जर अशा पद्धतीनं तिकीट वाटप होत असेल, तुम्हाला या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कुठलाच नेता सक्षम दिसला नाही काय? का पैसेमध्येच क्रायटेरिया आहे काय? जनतेची सेवा केलेली कुठं मातीत गेली काय? आम्ही रात्रंदिवस अहोरात्र झटतो, काय त्या म्हणतात फायनान्स कंपन्या तोडल्या, मोडल्या, जाळल्या, महिलाचे प्रश्न सोडवले, कुठं होते कोण नेते? आणि या ठिकाणी गोरगरीब जनता उपाशी मरते, 7 वर्षापासून अन्नछत्र आम्ही चालवतो आणि बाकीची इतर कामं, नोकरी महोत्सव असतील, दुष्काळात टँकर असतील, महिलांचे प्रति पोलीस स्टेशन सारखं काम या ठिकाणी गोरगरीब जनतेची अहोरात्र आम्ही सेवा करतो. 2 दिवस पाहुणा कुणाला सहन होत नाही. आम्ही आमच्या माझे सगळे शिवसैनिक असतील, भीमसैनिक, मुस्लिम बांधव, आज पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मशिदीच्या इथं अन्नछत्र शिवसेनेचं चालतं, शिवसेनेचं ऑफिस त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी जागा मशिदीमध्ये माझ्या मक्का मस्जिदच्या ट्रस्टीमार्फत दिली जाते. असं उदाहरण कुठं नाही. हे एकोप्याचं आमचं लक्षण या बार्शीमध्ये आहे. मग तुम्हाला या ठिकाणी आमचं काम दिसत नाही काय?
काय आमची जातपात आडवी येते काय? आम्हाला तुम्हाला काय पैसा पाहिजे काय? तुम्हाला पैसे या ठिकाणी असणारा धनदांगडा निवडून येऊ शकतो काय? बाकीच्यांनी काय करायचं? या ठिकाणी मताचा जोगवा मागायचा का? जोगवा मागतच फिरणार आम्ही, त्याची चिंता नाही. पण अशा प्रकारे जर उमेदवार तुम्ही वरून दिले गेलेत, तळागाळामध्ये काय परिस्थिती आहे? आज माझ्या माहितीप्रमाणे आमचे एक दुसरे नेते आहेत, त्यांच्या कुणाला तिकीट मिळावं म्हणून त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. आणि त्याचप्रमाणे कारण प्रत्येकाने काम केलेलं असतंय, प्रत्येकाला हिस्सा पाहिजे असतो. हिस्सा याचा अर्थ कुठंतरी माझा मान व्हावा, सन्मान व्हावा, या दृष्टिकोनातनं काम करावं म्हणून अहोरात्र समाजसेवा केली जाते. मग जे 200 तरी अशी घराणी आहेत की त्यांच्याशिवाय त्या त्या भागातलं राजकारणच चालत नाही, त्या त्या भागामध्ये दुसरा नेताच पैदा होत नाही, त्यांच्यामध्येच सर्व पुरुषार्थ आहे, दुसऱ्यामध्ये काहीच नाही. अशा पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे आणि ते कुठंतरी आपण सर्वांनी मिळून हाणून पाडलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं आम्हाला काम करावं लागणार आहे. आपण पाहिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 99च्या आधी कांबळे म्हणून आमचे या ठिकाणी खासदार झाले, कारण जागा आरक्षित होती म्हणून झाले बार्शीतून. त्यानंतर कधीही खासदारकीचा उमेदवार बार्शी म्हणजे भगवंत नगरीमधनं दिला गेला नाही. 2.75 लाखाच्या आसपास या ठिकाणी मतदान आहे. मग बार्शीला का डावललं जात आहे? बार्शीचा आम्ही तर मध्ये म्हणलं होतं कुणालाही उमेदवारी द्या, आम्ही प्रचार करू, परंतु तुम्हाला या ठिकाणी बार्शीला नेहमी डावलावं लागतंय, डावलताय. बार्शीचा अवमान अपमान बार्शीच्या मतदाराचा तुम्ही करताय. या वेळेला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय बार्शी अजिबात राहणार नाही. तुमचे तिकडं तुमचंच बघायचं. आम्ही एक नेता म्हणतो तुम्ही बार्शी करता काय केलं, दुसरा नेता म्हणतो तू आमच्याकरता काय केलं. अरे तुम्हाला काय करायचं ते तुमच्या तिकडे करा, कुठं करायचं ते. बार्शीमध्ये अनेक नेते मंडळी आहे, आम्ही एक कडवट साधे शिवसैनिक आहोत, आम्ही काम करतोय, आमच्या बार्शीचं आम्ही बघू ना काय करायचं ते. 10-10 दिवस पाणी येत नाही, खासदार कधी त्या पाण्याच्या बाबतीत बोलत नाही, कुठल्या कामाच्या बाबतीत बोलत नाही, विकास निधीच्या बाबतीत बोलत नाही. मी सांगितलं खासदार साहेब तुम्ही फक्त शिवसेना फोडलेले आहे, तुम्ही सेना फोडायचं पाप या ठिकाणी केलेला आहे. बाळासाहेबांची शिवसेना तुम्ही तालुका प्रमुख, आम्ही शिव्या दिल्या असतील, व्हायरल करा आमचा काय असेल ते ऑडिओ, परंतु तो कशा करता आमचं कुटुंब आहे, आमचं लेकरू चुकायला लागलं तर त्या ठिकाणी शिवी नाही कानाखाली लावणार, हा विषय वेगळा आहे त्या त्या वेळेला. परंतु तो तुम्ही या ठिकाणी फक्त विभाग प्रमुखाला 4 काम दे, पांगरीवाल्यालाच काम दे, कुसळमवाल्यालाच काम दे, त्या कुणाला तरी काम दे, आंधळकराकडे जायचं नाही. तुम्ही ही शिवसेना बार्शीतले कार्यकर्ते फोडले आणि भारतीय जनता पक्षाच्या दावणीला नेऊन बांधले. का तर तुम्हाला फक्त सेनेतनं तुम्ही खासदार झाला पाहिजे आणि बार्शीमध्ये शिवसेनेचा आमदार न होता दुसऱ्या पक्षाचा आमदार झाला पाहिजे. ही नीतिमत्ता खासदार ओमराजे तुमची आहे.
कारण तुम्हाला या ठिकाणी आता मी बोललेलो आहे, तुम्हाला काय कशाचा कैपाला माहीत नाही. तुम्ही पंतप्रधान मोदी साहेबाला चॅलेंज द्यायला निघालेले आहात. त्याचप्रमाणे या ठिकाणी काय म्हणतात, श्रीरामाच्या ज्या धनुष्य बाणावर तुम्ही निवडून आलात त्या श्रीरामाचा अपमान तुम्ही करताय, त्याचप्रमाणे श्री बजरंगबलीचा अपमान तुम्ही करताय. बाकीचं बोलायला लावू नका. आमचा आम्ही तर कशातच काय नाही हो, आम्ही साधी म्हणलं ना कडवट शिवसैनिक आहोत. आम्ही या ठिकाणी जनतेची सेवा करतोय, परंतु तुम्ही या ठिकाणी जे काम करताय आम्हाला आता बार्शीकरांना, बार्शीतल्या सगळ्या नेत्याला विनंती आहे आमची, तुम्ही कारण नसताना दुसऱ्याच्या टिमक्या वाजवत बसू नका, त्यांचा मोठेपणा आमच्या बार्शीकरांना सांगत बसू नका, कारण त्यांची त्यांना काय करायचं ते करू द्या. तुम्ही स्वतः उभा आहात का आमदार आहेत का माजी आमदार आता उभा आहेत का इतर नेते बार्शीतले उभे आहेत, स्पष्ट बोलायचं झालं तर मला या ठिकाणी नावं घेऊन बोलण्याची आवश्यकता नाही, जनतेला कळतंय. ते जर तुम्हाला सांगायला आले की या ठिकाणी अमक्याला मतदान करा, मतदाराला, माझ्या बार्शीकराला, माय माऊली माता भगिनी, ज्या वेळेला तुम्हाला अन्न नव्हतं तेव्हा कोण आला होता, औषध नव्हतं तेव्हा कोण आला होता, ऍडमिट पेशंट कोरोनात करायचे होते कोण आलं होतं, अंत्यविधी करताना कोण आला होता, कोण जीवाचं रान करून 138 गावामध्ये CPR 200 फवारणी केली, ऑक्सिजन मीटरची तपासणी केली, मालेगाव काढा दिला, 2-2 सिलेंडर माझ्या स्टार फाउंडेशननी, माझ्या अनेक माझ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान जीव धोक्यात घातले. कोण होतं त्यावेळेला लपून बसले होते 11 महिने 1 वर्ष हे मंडळी. आणि आज हा तुमच्याकरता मत पाहिजे असेल, तुम्ही बार्शीचे नेते आहात, तुम्हाला स्वतःला मत पाहिजे, तुम्ही मागा, आम्ही त्यात इंटरफेअर जास्त करणार नाही. परंतु तुम्ही दुसऱ्याच्या लेकराला आम्हाला आता दूध पाजायला सांगू नका. आमचं लेकरू इथं उपाशी आहे, ज्यांनी अहोरात्र सेवा आमची केलेली आहे, महामाऊलीची केलेली आहे. तर या ठिकाणी या वेळेला भाऊसाहेब आंधळकर तिसरा पर्याय खासदारकी करतात देणार, कुठल्या ह्याच्यातनं देणार? आम्ही वरिष्ठाची अजूनही मुख्यमंत्री साहेबांशी बोलतोय, आम्ही उपमुख्यमंत्र्याशी बोलायचा प्रयत्न करतोय आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आम्हाला उभं राहावं लागणार आहे. आम्ही बार्शीचा सुपुत्र म्हणून या ठिकाणी उभे राहणार आणि 80% पुढे मतदान भाऊसाहेब आंधळकराला केला पाहिजे. माझ्या मायमाऊली माता भगिनी, माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनी, शेतकरी बांधवांनी, कारण आपल्या मुलाला पहिला आशीर्वाद दिला पाहिजे, त्यानंतर आपण बाकीचं बघूया. कारण या ठिकाणी आपल्याला कधीही आपण बघतो संसार कुणाकरता करतो तर आपल्या कुटुंबासाठी करतो, त्याप्रमाणे अहोरात्र आपण झटायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी माझं सांगणं आहे. आणि त्या मंडळींना अजून काय म्हणतात, घोडा मैदान आता लांब नाही आहे, सगळ्याचं काय असेल ते आपण बघूया त्यामध्ये. आणि नुसतं फेसबुकवरती वाढदिवस करणं, घरी जाणं, कुठं काहीतरी काय व्हिडिओ व्हायरल करणं ह्यामुळं प्रसिद्धी मिळत नसते. तुम्ही काय विकासाचं काम केलंय हे आम्हाला दाखवा. पाण्यासाठी आमच्या काय केलंय हे आम्हाला दाखवा. रोड रस्ते कुणाला कामं दिले, कुणाला दिली, आता मला सांगायला सांगू नका. शिवसेना मोडायचं पाप, शिवसेनेचं नुकसान करायचं पाप या खासदारांनी केलेलं आहे. आणि तुम्ही कुठे जाऊन बसत होता, कुठल्या बिळामध्ये बसत होता याची जाणीव या सगळ्या जनतेला आहे. त्यानंतर आंधळकर फक्त तुम्हाला चालत नव्हता, तो काल चालत नव्हता हे सगळ्या जनतेला माहिती आहे. अहो, रात्र काम करणारा, जीवाचं रान करणारा माझे कार्यकर्ते आज माझा काय म्हणतात त्याला सागर आमचा आमच्यामध्ये राहिलेला नाही, आमचा कृष्णा चव्हाण राहिलेला नाही. अशा तऱ्हेनं लोक आमचे ह्या सेवा करत असताना गेलेले आहेत. आणि असं असताना ऐन टायमाला कोणतरी येणार आणि काहीतरी आम्हाला मतं मागत बसणार, हे चालणार नाही. आम्ही बार्शीचं काय असेल ते बार्शीचं.